नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दादासाहेब खाडे, राहणार लाख, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. आजची तारीख आहे तीन आठ दोन हजार चोवीस आणि ही माझी कपाशी आहे. कपाशीचं क्षेत्र हे आहे दोन एकराचं आणि याची लागवड साधारण पाच सहा दोन हजार चोवीस रोजी झाली होती. तर या कपाशी पिकासाठी मी स्वराज्य बायो किट रयत कंपनीचं हे वापरलेलं होतं आणि त्याचा जबरदस्त असा रिझल्ट, एकसारखा प्लॉट आहे. आणि आज अमावस्या असल्यामुळे आज मी फवारणी घेत आहे. तर असा जबरदस्त असा प्लॉट हा इथे तयार झालेला आहे. जवळजवळ कपाशीची उंची फवारा जो मारतोय त्याच्या जवळजवळ छातीपर्यंत ही कपाशी आलेली आहे आणि हा ही कपाशीचा सर्वसाधारण दोन महिन्याचा पिरियड झालेला आहे लागवडीचा. आणि या कपाशीमध्ये आपण स्वराज्य बायोकिटमधील दोन आळवणी आणि दोन फवारणी ही झालेली आहे आणि ही तिसरी फवारणी चालू आहे. तर तुम्ही बघू शकता की हे कपाशीचं पान आहे आणि जवळजवळ माझा पंजा बसल असं इतकं जबरदस्त पानाची साईज झालेली आहे. जबरदस्त असा स्वराज्य बायोकिटचा हा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. धन्यवाद.